फौजी पाला सुंदर अशी गाडी आणली. बबलू ड्रायव्हर वेसलेकरांनी गाडी सेमीसाठी पात्र. वळला गट क्रमांक 20 वळला, 30 वाले सज्ज व्हा, 40 वाले आपण सुद्धा तयारी लागा, 50 वाले आणि तयारी लागायचं आणि शेवटचा 56.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 20 सुटला आणि 20 मध्ये पुन्हा एकदा लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात. आडी अलीकडं सुंदर असा जोड पळतोय.
घरचा साज पळतोय. वादळ आणि चिमण्याची गाडी, छोटू ड्रायव्हर संभाजीनगरकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 20 चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी कुमार श्लोक जितेंद्र जाधव या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. येऊ द्या, चला 30 वाल्या गाड्या मैदानात येऊ द्या.
सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाला बापूसाहेब भाडळे वाघोली पुणे, अमित शेठ भाडळे, सुमित शेठ भाडळे, बाजी चालदूर तळेगाव यांच्या ठिकाणी चिमण्या आणि वादळ सुंदर.